स्वरक्षणासाठी आरोपीवर गोळीबार केल्याचा दावा संशयास्पद असल्याचंही अहवालात नमूद केलं आहे. आरोपी अक्षय शिंदे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलिसांच्या चकमकीत ठार झाला. त्यानं पोलिसांची बंदूक हिसकावत पोलिसांवर गोळीबार केल्याचा आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी केलेल्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाल्याचा दावा पोलिसांनी केला होता. कर्नाटकातल्या कलबुर्गी इथं एकोणतीस जानेवारी ते सहा फेब्रुवारी दरम्यान भारतीय संस्कृती उत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन केलं जाणार आहे. भारत विकास संगम समितीचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष चंद्रशेखर धवलगी यांनी मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. श्री कोत्तल बसवेश्वर भारतीय शिक्षण समिती, भारत विकास संगम आणि विकास अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने या उत्सवाचं आयोजन केलं जाणार आहे. यावेळी पद्मश्री उमाशंकर पांडेय उपस्थित होते. पांडेय यांनी नागरिकांना पाणी वाचवण्याचं आवाहन केलं आहे. तसंच या उत्सवात माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि सचिन तेंडुलकर उपस्थित राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. अहिल्यानगर जिल्ह्यात के के रेंजच्या माळरान जमिनीवर आज लष्कराच्या युद्ध प्रात्यक्षिकांचं सादरीकरण करण्यात आलं. भारतीय लष्कराची प्रशिक्षण संस्था मेकॅनाइज्ड इन्फंट्री सेंटर अँड स्कूलच्या वतीनं या प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रात्यक्षिकाच्या सुरुवातीला लष्करातले विविध रणगाडे तसंच शस्त्रास्त्रांबाबतची माहिती उपस्थितांना देण्यात आली. जवानांकडून रणगाडे, क्षेप